श्री स्वामी समर्थ. आम्ही करत आहोत गुजराती पदार्थ, गुजरातीमालपोहा. आमच्याकडे याला गुलगुले असे बोलतात. चला तर मग पाहूया याची रेसिपी पुढील प्रमाणे. आज आम्ही बनवतोय गुजरातीमालपोहा. आमच्याकडे याला गुलगुले म्हणतात. यासाठी लागणारे साहित्य गूळ खिसलेला आणि गव्हाचे पीठ 2 वाट्या, हे गव्हाचे पीठ, थोडीशी वेलची आणि चवीपुरतं मीठ आणि पाणी.
हा.
आता या गुळामध्ये पाणी मिक्स करायचं आणि त्यातून गव्हाचे पीठ टाकायचे आणि सगळं मिश्रण एकजीव करायचं. आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचं आणि पुन्हा मिश्रण हलवून घ्यायचे आणि थोडीशी वेलची पूड टाकायची स्वाद येण्यासाठी. वेलची पूड टाकल्यावर खूप छान लागतात गुलगुले. थोडंसं पातळ करायचं. अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालं. 2 मिनिटांसाठी हे मिश्रण झाकून ठेवायचं. पॅन गरम झाला की त्यावर थोडंसं तेल टाकायचं. तेल सगळीकडे पसरून घ्यायचं, म्हणजे गुलगुले उलटायला येतात.
बोल ना, काय म्हणतात? मम्मी हे काय बनवतीये?
गुलगुले बनवते, तुला आवडतात ना?
हा.
त्याच्या कडेनं थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे गुलगुले उलटायला येतात. पॅन जरा इकडे तिकडे फिरवायचा, म्हणजे तेल आतमध्ये जातं. मग इकडं भाजून झालं की आतील बाजूने भाजून घ्यायचं.
वाव, छान दिसते.
तुला आवडतं ना?
हा हा मम्मी, मला खूप आवडतं. मम्मा, हे लहान मुलांसाठी खायसाठी छान असते ना?
हो, लहान मुलांसाठी खूप छान असते.
पाहुणे वगैरे आली तर?
पाहुणे वगैरे आले त्यांच्यासाठी पण खूप आहे, नाश्त्यासाठी छान झटपट होणारा पदार्थ आहे.
आ?
अशा प्रकारे आपले गुलगुले तयार होतात. अशा प्रकारे आपले गुलगुले तयार झाले आहेत. दुधासोबत खाल्ले तर खूपच छान लागतात. पहिलाच पदार्थ केला आहे मी, स्वामींचरणी ठेवते. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.